1 जून 2025 या संपूर्ण दिवसाचा हवामान अंदाज आपण आज पाहणार आहोत. या संपूर्ण दिवसात सकाळपासून दुपारपर्यंत हवामान कोरड्या अवस्थेत तसेच स्वच्छ सूर्यप्रकाश राहणार आहे. परंतु दुपारी 4-5 वाजल्याच्या सुमारास ढगाळ वातावरण निर्माण होणार आहे. जो ज्या ज्या जिल्ह्यांची तालुक्यांची नावे घेतो ते ते आपण लक्ष देऊन ऐका. मी कोकण एरियापासून चालू करतो. जो काही पालघर, मुंबई हा एरिया आहे, तसेच नाशिकमधील जो काही इगतपुरी हा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा दुपारी 5 वाजल्यापासून ढगांसाठी पोषक वातावरण तसेच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही कोकण एरियामधील ज्या संपूर्ण जे काही जिल्हे आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हे जे काही गोरेगाव, खोपोली, चिपळूण, सातारा सुद्धा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सावंतवाडी, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा, बारामती, जेजुरी, दौंड, इंदापूर, पंढरपूर, जत, जो काही राबकवी, बानहट्टी जो काय हा एरिया आहे, जत, इंदी, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ, कैज, करमाळा, परांडा, जामखेड, बीड, माजलगाव हा एरिया आहे, जालना, तसेच छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जो काही मनमाड, वैजापूर हा एरिया आहे, या ठिकाणी दुपारी 5 वाजायच्या सुमारास जो काही हा माहोरा हा सुद्धा एरिया आहे, 5 वाजायच्या सुमारास ढगांची परिस्थिती दाटून आलेली दिसेल. तसेच या ठिकाणांनी पाऊस सुद्धा आपल्याला पडलेला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता उर्वरित महाराष्ट्रामध्ये अशा परिस्थिती आहे. दुपार 5 ते 8 या सुमारास या ठिकाणी जो काही नाशिकचा एरिया आहे, नाशिक या ठिकाणी इगतपुरी जो काही हा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. तर तुम्ही या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच पावसाची आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार आहे. पाऊस किती जरी आपण 1 जूनला जाणार म्हटलं तरी हा खूप चिकट आहे, हा काही जायचे नाव घेत नाही. कशामुळे तर जो काही नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा सुद्धा पाऊस आपल्याला पोहोचलेला आहे, हा सुद्धा सपोर्ट करत आहे. यामुळेच ही परिस्थिती आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु जो काही दिवसभर मात्र दुपारपर्यंत काही ऊन राहणार आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश राहणार आहे. याच वेळेमध्ये आपल्याला आपल्या शेतीची कामे मात्र उरकून घ्यावी लागतील, पेरणी योग्य शेतीला तयारी करावी लागेल. त्यामुळे जो काही विदर्भ एरिया आहे, या एरियामध्ये मात्र स्वच्छ असा सूर्यप्रकाश तसेच कोरडे हवामान दिवसभर आणि रात्रीसुद्धा राहणार आहे. याची आपण जो काही यवतमाळ, कांद्रा, अमरावती, आर्वी, वर्धा, कांडोळी, वरुड, अचलपूर हा एरियामध्ये कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पडण्याची दिवसभर शक्यता नाही. इथल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ही एक संधी आहे आपली शेती तयार करण्यासाठी. नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी दिवसभर आपण आपल्या शेतीची मशागत करून आपली शेती पेरणी योग्य तयार करू शकता. जळगावचा सुद्धा एरिया या ठिकाणी सुद्धा कुठल्याही प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणांची मी आता नावे घेतली त्या ठिकाणांना मात्र पाऊस पडण्याची संध्याकाळी 5 ते 8 पर्यंत खूप शक्यता आहे. पाऊस फक्त गेल्याचे ढोंग करत आहे, परंतु हा तर पावसाळाच आहे. आता पाऊस आल्याशिवाय राहणार नाही. जो काही पुण्याचा सुद्धा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा रात्री 5 ते 8 या सुमारास तुरळक ठिकाणी म्हणजेच खोपोली हा एरिया, जेजुरी या ठिकाणी, लावासा, वाई, प्रतापगड, सातारा हे एरिया आहे, लोणंद, फलटण या ठिकाणी सुद्धा कमी प्रमाणात पाऊस पडू शकतो. हलक्या ते मध्यम स्वरूपात हा अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. तसेच जो काही अहिल्यानगरचा एरिया आहे याचा जो काही वायव्य भाग आहे नाशिक आणि ह्या एरियामध्ये मात्र पावसाला आणि पुणे आणि जो काही अहिल्यानगरचा मध्य भाग आहे या ठिकाणी सुद्धा पावसासाठी काही पोषक वातावरण तर या ठिकाणी राहू, शिरूर, चाकण, अकोटी, मानसर, जुन्नर, घारेगाव, राहुरी अशा गोडेगाव या अशा जे तालुक्यांची शहरांची नावे आहेत. या ठिकाणी मात्र आपल्याला शेतीसाठी शेतीची कामे करण्यासाठी पोषक वातावरण होत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हवामान अंदाज आजचा राहणार आहे. 1 जून 2025 हा संपूर्ण हवामान अंदाज अशा स्थितीने राहणार आहे. पुढील हवामान अंदाज ऐकण्यासाठी या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.